परभणी शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना झाल्याची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या समोर असलेल्या संविधान ग्रंथाची एका किंवा अनेक विकृत व्यक्तींनी विटंबना केल्याची बातमी आपल्या सगळ्यांना माहिती झालेली आहे.
विशाल असं या मागून आहे.
आणि त्याचे पडसाद संपूर्ण परभणी जिल्ह्यामध्ये पडत आहेत.
मागे मस्त थोडं मागे.
झालेली घटना अत्यंत निंदनीय आणि माणुसकीला काळीमा फासणारी आहे. अशा घटनेचा आपल्या सगळ्यांच्या वतीनं, पूर्णेकरांच्या वतीनं, आंबेडकरवादी सर्व संघटनांच्या वतीनं आपण निषेध करतोय. आपण पूर्णा शहर आज जे बंद दिसतंय हे आपण बंद केलेलं नाही. स्वतःहून व्यापाऱ्यांनी, त्यांना कदाचित माहिती झालेली असावी, त्यामुळं त्यांनी या घटनेच्या निषेधार्थ त्यांनी स्वतःहून आपापली दुकानं, आपापले जे व्यवहार आहेत बंद ठेवून आपल्याला या घटनेच्या निषेधामध्ये सहकार्य केलेलं आहे. आता वेळ नाही काही करण्याची, त्यामुळं आम्ही सगळ्यांनी अशा प्रकारची चर्चा केली आणि या निर्णयापर्यंत आपण येऊन पोहोचलेलो आहोत की उद्या 11 वाजता बुद्धविहार या ठिकाणी सगळ्या बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या संविधानावर प्रेम करणाऱ्या सर्व आंबेडकरवादी पक्ष, संघटना, जाती, धर्माच्या सगळ्या लोकांनी त्या ठिकाणी जमायचं आहे. त्या ठिकाणी जी घटना आज घडलेली आहे त्या घटनेची नोंद घेऊन त्याचा निषेध, त्याचं निवेदन, निषेधाचं निवेदन आपण राष्ट्रपतींना आणि संबंधित खात्याचे महासंचालक यांना आपण पाठवणार आहोत. या सगळ्यांची नोंद घ्यावी. आपण खूप आतापर्यंत होरपळून निघालेलो आहोत. आपण अनेक संकटं आपण सहन केलेली आहेत. कोणत्याही विनाकारण आपल्यावर कुठल्याही प्रकारचे आक्षेपार्ह, कुठल्याही प्रकारचे शब्द येऊ नये या दृष्टीनं आपली कृती असेल. आपला बाप हा अत्यंत बुद्धिमान आणि संयमी असलेला आहे याची सगळ्यांना जाण आहे.
नको ते लोक तिकडं विकृत बुद्धीचे लोक आहेत. परभणीमध्ये एखादा निघाला, पूर्णेमध्येही अशा प्रकारचा एखादा निघू शकतो, याच्यामध्ये शंका घेण्याचं काही कारण नाही. असं होऊ शकतं. तेव्हा आपण सगळेजण जागरूक राहूया. प्रशासनसुद्धा जागरूक असेल. प्रशासनालाही आमची विनंती आहे की तुम्हीही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ पहारा ठेवावा, ते ठेवतीलही. माझी सगळ्यांना विनंती आहे की आपल्या मनामध्ये असणारी जी भावना आहे, दुःख आहे, आपल्यामध्ये जो संताप निर्माण झालेला आहे, हा संताप आपल्याला आत्ता व्यक्त करण्याची वेळ नाही. तेव्हा योग्य वेळी आपण त्या त्या दृष्टीनं आपण प्रयत्न करूया. तेव्हा आपण सगळेजण, कुणी कुणाला बोलवलेलं नाही, कुणी कुणाला येण्याचं निमंत्रण दिलेलं नाही, तरीही ज्या ज्या आंबेडकरवादी कार्यकर्त्याला ही बाब, ही गोष्ट कळाली, ते स्वतःहून या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ जमलेले आहेत. त्यांनी या परिस्थितीची पूर्ण माहिती करून घेतलेली आहे. तेव्हा माझी सगळ्यांना विनंती आहे की प्रशासन आपल्या परीनं काम करेल. आंबेडकरवादी पक्ष कार्यकर्त्यांना सुद्धा जिम्मेदारीनं वागलं पाहिजे. त्या दृष्टीनं आपण वागूया जिम्मेदारीनं, प्रशासनालाही सहकार्य करूया आणि जी विकृत बुद्धीचे जे लोक आहेत, अशा तऱ्हेनं जे वागतात आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला गालबोट लावण्याचा प्रयत्न करतात, अशा नराधमाला परभणीकरांनी तर थोडंसं शारीरिक इजा ठेचून काढलं आहे, परंतु अशा विकृती जिथं जिथं जन्माला येतात त्या ठेचून काढल्याच पाहिजे, त्यांना ते संपुष्टात आणलंच पाहिजे. ही प्रशासनाची जिम्मेदारी आहे आणि त्या दृष्टीने त्याला कठोर शासन व्हायला पाहिजे, झालं पाहिजे, अशा प्रकारची आपली भावना आहे. आणि हीच भावना आपल्याला उद्या उद्या 11 वाजता मोर्चाच्या रूपानं आपण पोलीस स्टेशनमध्ये किंवा या पुतळ्याजवळ या ठिकाणी येणार आहोत आणि या ठिकाणी या तालुक्याचे तहसीलदार किंवा प्रशासनाचे मोठे अधिकारी ते निवेदन स्वीकारतील. आपले सर्व नेतेगण जे कोणी आहेत ते ज्या आपल्या भावना या त्या त्या संबंधाने व्यक्त करतील. माझी सगळ्यांना नम्रतेची विनंती असणार आहे की आपण सगळेजण माहिती मिळाली त्याप्रमाणे या ठिकाणी आलेला आहात. अत्यंत शांततेनं आपण घरी जावं. कुठल्याही प्रकारचं गालबोट आपल्या संघटनेवर किंवा बाबासाहेबांचे कार्यकर्ते हे आहेत अशा तऱ्हेनं वागतात अशा प्रकारचं नामुष्की आपल्यावर येणार नाही याची आपल्या सगळ्यांनी काळजी घ्यावी. अशा प्रकारचं नम्र आवाहन आम्ही सगळ्यांच्या वतीनं मी या ठिकाणी करतो आणि थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
पोलीस पोलीस प्रशासनाला आमची विनंती आणि सूचना आहे की आम्ही अत्यंत शांततेनं आपापल्या घरी जात आहोत. या ठिकाणी आपण आपली प्रशासन व्यवस्था चालू ठेवावी आणि या शहरामध्ये तुम्हाला जे काही प्रशासन नांदवायचं आहे ते तुम्ही नांदवणारच आहात, परंतु आमच्या उपरोक्ष जर एखादी चुकीची घटना पूर्णा शहरामध्ये जर घडली तर त्याला कोणताही आंबेडकरवादी कार्यकर्ता, संघटना कोणीही जिम्मेदार असणार नाही, याची दखल घ्यावी अशा प्रकारची सूचना आणि पोलीस प्रशासनाला देत आहोत.
उद्या सकाळी 11 वाजता.